पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले परिसरामध्ये चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या मोटारींच्या केबली चोरी केल्याची घटना आठ डिसेंबरला रात्रीच्या सुमारास घडली. किसन कारभारी घुले हे सावरगाव घुले येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करून ते आपलं कुटुंब चालवत आहेत.
दत्तात्रय सोपान घुले, राहणार सावरगाव घुले,
सध्या त्यांच्या शेतामध्ये कांद्याचं पीक आहे. मात्र जंगली जनावरं उपद्रव करत असल्यामुळं पिकाची राखण करावी लागतीये.
बाळेश्वर पायथ्याशी. त्या वन्य प्राणी भरपूर असल्यामुळे
घुले हे आठ डिसेंबरला रात्रीच्या सुमारास राखण करत असताना बाजूच्या पाझर तलावात तीन इसम मोटारींच्या केबल चोरून सोलताना त्यांना दिसले.
वसंत राखण करण्यासाठी गेलेले.
त्यानंतर त्यांनी लगेच इतरांना दूरध्वनी करून ही माहिती दिली, तर इतर शेतकऱ्यांनीही तातडीनं तिथं धाव घेतली. मात्र चोरट्यांना चाहूल लागताच त्यांनी दुचाकीकडे धाव घेतली, तर शेतकऱ्यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता एकाचं फक्त जर्किंग हातात आल्यानं अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी धूम ठोकले. जर्किन आणि दुचाकी असा मुद्देमाल शेतकऱ्यांच्या हाती लागलाय. यात किसन घुले, दत्तात्रय घुले, पोपट घुले, बाबाजी घुले, वसंत घुले, माणिक घुले आदींच्या एकोणावीस हजार सहाशे रुपयांच्या केबलची चोरी झाली आहे.
रोखुंड वस्ती, बाळेश्वर पायथ्याशी. आमच्या वन्य प्राणी भरपूर असल्यामुळे आमच्या शेतीची भरपूर नुकसान होते. त्याच्यामुळे आमचे चुलते वसंत कारभारी घुले हे रात्रीचे राखण करण्यासाठी गेलेले वर्षाला अकराच्या सुमारात घरी येण्याच्या टायमिंगमध्ये केबली चो केबली कट करून धरणाच्या याच्यामध्ये सोलत होते. त्यांना पाहिल्याच्या नंतर ते पळाले. पळाल्याच्या नंतर आम्हाला खाली फोन केला. फोन केल्याच्या नंतर आम्ही इकडून सगळ्या रस्त्यांना पांगल्याच्या नंतर तो एक जण दिसल्या बॅटरीचा उजेडामध्ये, बॅटरी चमकली त्याची मोबाईलची. दिसल्याच्या नंतर आम्ही त्याला पकडायचा प्रयत्न केला, पण तो त्याचं जर्किंग हातामध्ये आलो, तो पळालाच आणि त्याच्या गाडी तो गाडी सापडली आम्हाला त्याची. त्याची आम्ही गाडी घेऊन पोलीस स्टेशनला आज हजर झालेला आहे, पंचनामा केलेला आहे साहेब.
एकतर आसमानी सुलतानी संकटांचा सामना करता करता शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आलेत. शेतीमालाला बाजारभाव नाहीत, दुष्काळ यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना आता पावसाळ्यानंतर कुठेतरी थोडंफार पाणी उपलब्ध झाल्यानं शेतकऱ्यांनी कांद्यासारखं पीक घेतलं. मात्र त्यात हे चोरटे केबल आणि मोटारींची चोरी करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. शिवाय आर्थिक नुकसानही होत आहे. त्यामुळे पोलिसांनी तातडीनं या भुरट्या चोरट्यांचा तपास करून त्यांना जेरबंद करावं अशी मागणी केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.